सातारा जिल्ह्यातील कास पठार पाहण्यासाठी निघालेल्या बलेनो कार आणि टेम्पोची समोरासमोर धडक होऊन 4 जण जागीच ठार झाले. ही घटना पंढरपूर पुणे रोडवरील नातेपुते या ठिकाणी रविवारी पहाटे घडली. या अपघातात 3 जण गंभीर जखमी झाले आहेत. राजेश अनिल कुमार शहा वय 54, दुर्गेश घोरपडे वय 27, कोमल काळे वय 32, शिवराज काळे वय 9 असे या अपघातात मरण पावलेल्यांची नावे आहेत. तर या अपघातात पल्लवी बसवेश्वर पाटील वय 30, अश्विनी दुर्गेश घोरपडे वय 24, आकाश दादा लोंढे वय 25 हे तिघे जखमी झाले आहेत. यातील मयत व जखमी हे पुणे जिल्ह्यातील वालचंद नगर येथील रहिवासी असून बलेनो गाडी क्रमांक MH 13 42 AS 564 या गाडीतून ट्रिपसाठी सातारा जिल्ह्यातील कास पठार या ठिकाणी जात होते. वाहन हे नातेपुते जवळील ब्रिजवर चुकीच्या दिशेने जात असताना समोरून येणाऱ्या मालवाहतूक टेम्पोची समोरासमोर जोराची धडक झाली. त्यामुळे हा भीषण अपघात झाला. अपघाताची माहिती मिळताच महामार्गावरील 108 क्रमांकाच्या रुग्णवाहिकेचे डॉक्टर युवराज काळे व पायलट नितीन वाघमोडे यांनी तातडीने जखमींना नातेपुते ग्रामीण रुग्णालय या ठिकाणी उपचारासाठी दाखल केले.